बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. शहरातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्न जी या रस्त्याबाबत न्यायालयाच्या आदेशानुसार जागेवरील सध्याची स्थिती माहिती उपस्थिती न्यायालयात सादर करावयाची असल्याने रोवर यंत्राच्या साह्याने मोठ्या पोलीस बंदोबस्तात रात्री पडताळणी करण्यात आली. शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्न जी या रस्त्याचे काम न्यायप्रविष्ट असल्याने चार वर्षापासून रखडले आहे. यासाठी अनेक वेळा आंदोलने, उपोषणे देखील झाली. अखेर या रस्त्याबाबत न्यायालयाने सन एकोणावीसशे साठच्या नकाशानुसार माहिती घेऊन न्यायालयात सादर करण्याचे आदेश जाहीर केलेले आहेत. यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या कमिटीने दिनांक नऊ डिसेंबर रोजी मोठा पोलीस बंदोबस्त घेत रोवर यंत्राच्या साह्याने खात्री पडताळणी केली, अशी माहिती भूमी अभिलेख अधिकारी यांनी दैनिक शब्दगंगाला दिली आहे. यावेळी तहसीलदार साहेबराव सोनवणे, नायब तहसीलदार बहिरम, उपअधीक्षक भूमी अभिलेख साक्री कुंदन परदेशी, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बाबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, पोलीस उपनिरीक्षक भूषण शेवाळे, सहभूमी अभिलेख महसूल पोलीस अधिकारी व कर्मचारी, आरसीएफ पथक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.